पाचोरा तालुक्यातील वरखेडी येथील ज्येष्ठ पत्रकार माननीय श्री रविशंकर पांडे व पिंपळगाव हरीश्वर पत्रकारांच्या संयुक्त विद्यमाने महिला दिनाचे औचित्य साधून ज्येष्ठ पत्रकार रविशंकर पांडे यांच्या अर्धांगिनी स्वर्गीय सरोजिनी रविशंकर पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांच्या सत्काराचा कार्यक्रम आज दिनांक 10 मार्च 2025 सोमवार रोजी वरखेडी येथील प्याराबाई धनराज बडोला माध्यमिक विद्यालयात पिंपळगाव हरीश्वर परिसरातील पत्रकार व मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहाने पार पडला. हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम वरखेडी ग्रामपंचायतीच्या उपसरपंच सौ प्रतिभा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमात कर्तृत्ववान सत्कारमूर्ती ॲडव्होकेट कविता रायसाकडा मासरे, सरपंच सौ सविता सोनवणे, उपशिक्षिका श्रीमती SD Suryavanshi, Shrimati Meenakshi Ahire, मुख्याध्यापिका सौ उर्मिला पाटील, उपशिक्षिका आयशा बेगम शेख हुसेन, वैद्यकीय क्षेत्रातील वरखेडी येथील doctor Sunita Patil, Shrimati SA Bhamre, आशा गटप्रवर्तक सौ शोभा पाटील, बचत गटाच्या श्रीमती वनिता शिंदे, सफाई कामगार सौ मंदाकिनी उज्जैनवाल, कुमारी चेतना हिरे, श्रीमती बिल्किस जान मुसीर शेख, श्रीमती सोमवंशी मॅडम MJ Rathod व संगीता कराडे यांचा शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ पत्रकार रविशंकर पांडे, दिलीप जैन, हेमशंकर तिवारी, सतीश गोपाळ, सुनील लोहार, चंद्रकांत माहोर, दीपक मुलमुले, गजानन लाधे, भालचंद्र राजपूत, इसाक तडवी, विजय राजपूत, शाळेचे मुख्याध्यापक PR Garud sir, पर्यवेक्षक JS Jumbade तसेच सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी चेतना हिरे व तडवी सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन शाळेच्या मुख्याध्यापिका सौ उर्मिला पाटील मॅडम यांनी केले.
औचित्य साधून माननीय पत्रकार रविशंकर पांडे यांच्या अर्धांगिनी स्वर्गीय सरोजिनी रविशंकर पांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान महिलांचा सत्काराचे
ते आराध्य दैवत मा तुळजाभवानी, विद्येचे दैवत सरस्वती माता यांना नतमस्तक होऊन राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ, स्त्री शिक्षणाचे जननी आणि ज्यांच्या आज पुण्यतिथी आहे अशा मा सावित्रीबाई फुले, रणरागिणी झाशीची राणी, जिने इंग्रजांना सोळकी पळक करून सोडले, राणी लक्ष्मीबाई, राजमाता अहिल्याबाई होळकर, फातिमाबी, संत मुक्ताबाई यांना अभिवादन करत आजच्या या कार्यक्रमाच्या, महिला दिनाच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या वरखेडी गावच्या उपसरपंच सो प्रतिभा पाटील, सरपंच सो सविता सोनवणे आणि सर्व, त्याचप्रमाणे पाचोरा वकील बार कौन्सिलच्या उपाध्यक्ष ॲडव्होकेट कविता राय साकडा, त्यांच्याबरोबर आलेल्या ॲडव्होकेट चंचल पाटील व सर्व सन्माननीय व्यासपीठ, महिला भगिनी आणि इथे समोर जमलेले माझ्या सर्व विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, आम्ही दरवर्षी आमच्या पिंपळगाव हरेश्वर पत्रकार संघाच्या वतीने महिला दिनाचा औचित्य साधत महिलांचं सत्कार गेल्या 7 वर्षापासून करत आहोत. परंतु थोडीशी खंत होती आम्हाला की सर्व एकाच ठिकाणी होत होते. ह्या वेळेला थोडंसं आमचं नियोजन चुकलं की आमचं 3 ठिकाणी कार्यक्रम झाला. भविष्यात आम्ही हा कार्यक्रम एका ठिकाणी करण्याचा प्रयत्न करू आणि सर्व समावेशक अशा महिलांचा त्यात सहभाग व्हावा आणि आपण त्याचं हे करावं, त्यांचा यथोचित सन्मान करावा. माझ्या बऱ्याच दिवसापासून माझ्या मनात होतं आणि ते मला हे व्हायचं की आपण नारी शक्तीचा कुठेतरी सन्मान करावा आणि त्याचा प्रायश्चित्त मला गेल्या 3 वर्षात वारंवार आला की बा जर का एक स्त्री पुरुषाबरोबर असली तर त्याचं काय महत्त्व असतं हे फक्त मीच जाणू शकतो. आणि नारी तू नारायणी आहे हे जे म्हण आहे ते खरोखर योग्य आहे. आणि मला असा सुचलं, हा कार्यक्रम मी अवघ्या 1.5 तासात ठरवलेला कार्यक्रम आहे. मी सर्वप्रथम आपल्या शाळेच्या मुख्याध्यापक यांचं शब्द सुमनाने खूप खूप आभार मानतो की मी त्यांना फक्त प्रश्न टाकला की सर, मला आपल्या शाळेमध्ये असा असा महिला दिनाचा कार्यक्रम घ्यायचा आहे आणि त्यांनी मला क्षणार्धात पांडेजी आपण कार्यक्रम ठेवा, शाळा आपलीच आहे आणि त्याच्याकरता त्यांनी मला नियोजन करून दिलं आहे. त्याबद्दल त्यांचं मी परत एकदा शब्द सुमनांनी अभिनंदन करतो. आणि माझ्या धर्मपत्नी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण कर्तृत्ववान महिलांचा स्वागत करावं असं मनात घेतलं आणि आपण अवघ्या 1.5 तासात हा सर्व कार्यक्रम सेट करून आज इथे करत आहोत. दुनिया की पहचान है नारी, दुनिया की पहचान है नारी, हर घर की जान है नारी. दुनिया की पहचान है नारी, हर घर की जान है नारी. बेटी, बहन, माँ और पत्नी बनकर हर घर की शान है नारी. ऐसे इस नारी को त्रिवार अभिवादन करते हुए और आज के इस कार्यक्रम की शुरुआत करते हैं. जय हिंद, जय महाराष्ट्र.